परभणीमध्ये आज महादेव जानकरांचा उमेदवारी अर्ज महायुतीने शक्ती प्रदर्शन करत भरलाय. उपमुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पंकजा मुंडे यावेळी उपस्थित होते. 18व्या लोकसभेत जानकरांना म्हणावं मी त्यांची वाट पाहतोय असा निरोप पंतप्रधान मोदींनी दिलाय असं फडणवीस म्हणाले. मोदींचा निरोप घेऊन आज आपण इकडे उपस्थित राहिलोय असं फडणवीस म्हणाले. 5 वर्ष मंत्री राहूनही जानकरांवर कोणताही डाग नाहीये, तर सूर्य आणि चंद्र असेपर्यंत संविधान कोणी बदलू शकणार नाही असं दुसरीकडे अजित पवारांनी म्हणत विरोधकांवर हल्लाबोल केलाय.
मोदीजी म्हणाले, जानकर जी को बोल देना 18वीं लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आपके यहां भेजा है, अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिए. मोदीजींचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे.
मित्रांनो, तुमचं पवित्र मत अतिशय महत्वाचं आहे. लोकांची दिशाभूल करण्याच्या करता असं सांगितलं जातं की 400 पार केल्यानंतर संविधान बदलतील. मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान कोणी मायचा लाल बदलू शकत नाही. निव्वळ दिशाभूल चाललेली आहे.
तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी खासदार जरी झालो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी सही करणार नाही, कारण मला बायका पोरं नाहीत, घर नाही, दार नाही. रेल्वे स्टेशनवर सुद्धा मी झोपू शकतो. आणि जसा वाराणसीचा विकास आहे, जसा नागपूरचा विकास आहे, जसा बारामतीचा विकास आहे, तसा परभणीचा केल्याशिवाय Mahadev Jankar शांत बसणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.